नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या तिकीटधारकांसाठी एक मेपासून स्लीपर आणि ए सी कोचमध्ये प्रवेश बंद, नियम होणार अधिक कडक. एक मेपासून रेल्वे नव्या नियमानुसार वेटिंग तिकीट असलेल्या प्रवाशांना स्लीपर आणि ए सी कोचमध्ये प्रवास करण्यासाठी बंदी असेल. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वेने नियम अधिक कडक केले आहेत. भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सुरळीत प्रवासासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता कन्फर्म तिकीटधारकांनाच प्रवास अधिक आरामदायक होणार असून वेटिंग तिकीट असणाऱ्या प्रवाशांना निर्बंध लागू केले जाणार आहेत. रेल्वेने या नियमांची अंमलबजावणी एक मे दोन हजार पंचवीसपासून कडकपणे करण्याचे ठरवले आहे. वेटिंग तिकीटवर स्लीपर आणि ए सी कोचमध्ये प्रवेश बंद. जर तुमच्याकडे वेटिंग तिकीट असेल आणि तुम्ही स्लीपर किंवा ए सी कोचमध्ये प्रवास करत असाल तर तुम्हाला अडवले जाऊ शकते. नवा नियम स्पष्ट करतो की वेटिंग तिकीटधारकांना आता केवळ जनरल कोचमध्ये प्रवास करता येणार आहे. ए सी आणि स्लीपर कोचमध्ये केवळ कन्फर्म तिकीटधारकांनाच परवानगी मिळेल. नियम तोडल्यास टी टी तुमच्या दंड ठोठवू शकतात किंवा तुम्हाला जनरल डब्यात हलवू शकतात. I R C T C बुकिंगबाबत महत्त्वाची माहिती. तर I R C T सीवरून book केलेले ऑनलाईन वेटिंग तिकीट जर कन्फर्म झाले नाही तर ते आपोआप रद्द केले जाते. मात्र अनेक प्रवाशांनी काउंटरवरून वेटिंग तिकीट घेऊन स्लीपर किंवा ए सी कोचमध्ये चोरट्या पद्धतीने चढतात. या गोष्टींमुळे कन्फर्म तिकीट धारक प्रवाशांना अस्वस्थता आणि गैरसोयीचा सामना करावा लागतो. प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी घेतलेला निर्णय. उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी कॅप्टन शशी किरण यांनी सांगितले की या नव्या नियमांमुळे कन्फर्म तिकीटधारक प्रवाशांचा अनुभव सुधारेल. वेटिंग तिकीट असलेल्या प्रवाशांकडून होणाऱ्या त्रासामुळे अनेकदा तक्रारी मिळत होत्या. या नियमांमुळे कोचमधील गोंधळ कमी होणार असून प्रवास सुसज्ज व सुरक्षित होणार आहे. प्रवास करताना आता अधिक सतर्क राहा. जर तुम्ही वारंवार वेटिंग तिकिटावर प्रवास करत असाल तर आता तुम्हाला अधिक खबरदारीने योजना आखावी लागणार आहे. नियम मोडल्यास दंडाचा किंवा कोच बदलण्याचा त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे रेल्वेच्या अधिकृत अपडेट लक्षात ठेवूनच तिकीट बुक करा आणि प्रवास करा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.